नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एक दिवस एक स्त्री प्रवास करत होती आणि प्रवास करत असताना ज्यावेळी ती बसमध्ये बसली, तिला ज्या सीटवर बसायचं होतं तिथे एक प्रवासी बसलेला होता आणि हिला मोठा जागा पाहिजे म्हणून त्याला तिनं बॅगनं धक्का मारला आणि बसली. पण तो प्रवासी बॅगचा धक्का लागला तरी काही बोलला नाही. मग तिला राहवलं नाही आणि तिनं त्याला विचारलं की बाबा रे, मी मला जागा मोठी पाहिजे म्हणून बॅगचा धक्का तुला दिला तरीही तू का नाही बोलला, शांत राहिला, असं का? त्यावेळी त्यानं सांगितलं, प्रवास छोटा आहे, पुढच्या स्टॉपवर मी उतरणार आहे. त्यावेळी दोन सेकंद विचार केला आणि मग त्या स्त्रीच्या मनात विचार आला की प्रवास छोटा आहे ही गोष्टच आपल्या लक्षात नाही, कारण आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्याचे प्रवासी आहोत. कोणाचा स्टॉप कधी येईल आणि कोण कुठं उतरल हे मात्र कुणालाच माहीत नसतं, कारण सगळी त्या प्रवासी त्या बस बसमध्ये आपण अनोळखी आहोत. त्यामुळे मित्रांनो, आयुष्यामध्ये रुसवं फुगवं, वाद विवाद अनेक गोष्टींना आपलं आयुष्य भरलेलं आहे, पण आपल्याला माहीत नाही आपला प्रवास छोटा आहे. त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टी करताना सतत मनामध्ये एक भावना ठेवा की आपला प्रवास छोटा आहे. बघा मग प्रवासाचा आनंद तुम्हाला कसा घेता येईल. नाहीतर आपण सगळी अनोळखीच आहोत. कितीही केलं, कितीही ठेवलं तर सगळं इथंच राहणार आहे, कारण आपला प्रवास छोटा आहे. म्हणून जीवनाचा आनंद घ्यायचा आहे ना तर मस्त राहा, दिलखुलास हसा, खेळा, खा, पिया, आपल्या जवळच्या लोकांना जपा, त्यांना वेळ द्या, कारण प्रवास छोटा आहे. मित्रांनो, समजून घेतलं, उमजून घेतलं तर सगळं चांगलं आहे, आणि जर कोड्यात शिरलं, तेड्यात शिरलं तर सगळं अडचणीचं आहे, कारण प्रवास खूप छोटा आहे. ही भावना जर मनामध्ये ठेवली तर नक्कीच आपल्याला आपल्या आयुष्याचा, जीवनाचा आनंद घेता येईल, कारण आपला प्रवास छोटा आहे.